आंबेगाव खुर्द हनुमाननगर जांभूळवाडी रोड येथील हे सोमनाथ मंदिर तात्या ढमाले यांनी याची व ही वास्तू उभारली आणि सोमनाथ महा मंदिर स्थापन केलं.
माझं नाव राजाराम कृष्णराव ढमाले. मी दोन हजार आठ साली मंदिर बांधलेले आहे. मी एकोणीसशे ऐंशी सालापासून सोम सोमायच्या करंजाला जायचो. त्यामुळे माझी श्रद्धा बसल्यामुळे मी हे इथं एकोणनव्वदला जागा घेऊन नऊ इथं मी राहायला आलो नव्वदला. त्याच्यानंतर मी ठरवलं की इथं मंदिर बांधायचं आहे म्हणून मी ते मंदिर दोन हजार आठला बांधलेलं आहे आणि माझी पूर्ण शंकरावर श्रद्धा असल्यामुळेच हे मी मंदिर बांधलेलं आहे. हे मंदिर सोमनाथ मंदिर म्हणून मी बांधलेलं आहे आणि ही जांभूळवाडी रोडला सर्वे नंबर नऊ या ठिकाणी हे मंदिर मी बांधलेलं आहे. ह्या एरियाचं मी सो सोमनाथ नगर म्हणून दिलेलं आहे. इथे माझी संपूर्ण चौदा गुंठे जागा असून मी माझी रोडच्या ठिकाणी लोकांना पण दर्शन त्याचा लाभ मिळावा म्हणून हे मी मंदिर बांधलेलं आहे. म हां
मंदिराचा परिसर साधारण किती? मंदिराचा परिसर स्क्वेअर फूट किती आहे?
मंदिराचा परिसर साधारण एक हजार स्क्वेअर फूट असेल.
दरवर्षी तुम्ही महाशिवरात्री साजरी कशा प्रकारे करता?
महा दर दरवर्षी मी महाशिवरात्र साजरी करतो. श्रावण महिन्यात पण <clears throat> सा मा साजरी करतो. महाशिवरात्र हा उत्सव माझा मोठा असतो. तर <clears throat> संध्याकाळ महाशिवरात्रीच्या दिवशी कीर्तन आणि जागर म्हणजे भजन हे असतं. दुसऱ्या दिवशी महाप्रसाद असतो. सातशे आठशे लोक माझ्याकडं महाप्रसाद घ्यायला येतात. ह्या वर्षी जास्त येतील असा अंदाज आहे.
बाबांची पहिल्यापासूनच श्रद्धा आहे सोमेश्वराच्या मंदिरावर, म्हणजे सोमेश्वरांवर. तर ते नीराला कायम जायचे. नीरा इथे करंजे ग्रामात हे आहे, शंकराचं मंदिर आहे. तसंच त्यांना श्रद्धा असल्यामुळे त्यांनी ठरवलं होतं पूर्वीपासून की हे मंदिर आपल्याला बांधायचं आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी ते मंदिर बांधलं. ते महाशिवरात्रीचं पण इथे उत्सव मोठा असतो. त्याचप्रमाणे दर श्रावणी सोमवार पण उत्सव मोठाच असतो. आणि आईचा पाठिंबा त्यांना कायम राहिला या गोष्टीसाठी. आणि आता आम्ही पण सगळे घरातले त्यांची मुलं या पाठिंब्यांना अस त्यांना पाठिंबा देतो. माझी बहीण आणि माझी वहिनी <laughs> असं. आणि पूर्ण पाठिंबा सगळ्यांचाच असतो. मामा असतात, मामेभाऊ असतो, सगळे असतात. आणि परिसरातली परिसरातले लोकंसुद्धा त्यांना कायम या गोष्टीसाठी सा देतात.
शिवरात्रीनिमित्त राजाराम ढमाले हे माझे आत्याचे मिस्टर आहेत. ते मनोभावे सगळ्यांची सेवा करण्यासाठी, लोकांची सेवा आणि देवाची सेवा करण्यासाठी मनापासून हा कार्यक्रम करतात. त्यामागं फक्त त्यांचा एवढाच हेतू असतो की सगळ्या लोकांना दर्शन झालं पाहिजे आणि त्यानिमित्ताने सगळ्या लोकांना प्रसादाचा आशीर्वाद घेताला आ आला पाहिजे. तर मलाही चांगलं वाटतं की यांचं सगळं मनापासून करतात ते.
नमस्कार. या ठिकाणी एक्क्याण्णव साली तात्यांनी शंकराचं मंदिर बांधण्याचं पण केला होता. प्रथम या ठिकाणी वारुळ होतं. वारुळाच्या ठिकाणी महादेवाचे मंदिर बांधून लोकांची सोय करून दर्शनासाठी सगळ्यांना खुले केलेले आहे आणि तो त्यांना आशीर्वाद चांगला मिळतो.
आंबेगाव खुर्द हनुमाननगर जांभूळवाडी रोड येथील हे सोमनाथ मंदिर तात्या ढमाले यांनी याची व ही वास्तू उभारली आणि सोमनाथ महा मंदिर स्थापन केलं. आता आपण सोमनाथ मंदिर, महादेव मंदिर हे झाल्यानंतर महाशिवरात्री का करतो, कशासाठी करावी, महाशिवरात्रीचं महात्म्य आपण पाठक गुरुजी यांच्याकडनं जाणून घेऊया.
नमस्कार, मी पाठक गुरुजी. आमचा आणि महादेवांचा संबंध फार जुना आहे. साधारणपणे दोन वर्षापूर्वी माझी आणि तात्यांची ओळख झाली होती मंदिरामध्ये. त्या तेव्हापासून तात्यांनी मला मंदिरामध्ये रुजू केलं आहे की आमच्याकडनं काही महादेवांचं जास्त होत नाही, तर सर्वतोपरी सोपस्कार पद्धतीने महादेवांची पूजा झाली पाहिजे. यातले विधी जे काही आहेत ते विधी पूर्ण होण्याकरता तात्यांनी मला सांगितलं, त्यानुसार मी आता हे करायला कर्मप्राप्त आहे. आता या ठिकाणी आपण महाशिवरात्र हा जो एक पर्वकाल आहे आणि हा प्रदोषाच्या मुहूर्तावरती होतो जास्त करून. मग महाशिवरात्र म्हणजे काय की दक्ष प्रजापती राजा म्हणजे महादेवांचे पहिल्या पत्नीचे वडील सती, महादेवांची पहिली पत्नी सती, तिचे वडील दक्ष प्रजापती राजा, त्यांनी चंद्राला एक शाप दिलेला असतो की चंद्राला त्याच्या रूप रूपावरती फार गर्व असतो, त्यामुळे तो इतरांना कसं हीन पद्धतीने वागवत असतो. मग त्यामुळे दक्षपती राजा आणि द महादेवांच्या विरुद्ध महादेवांच्या बाजूने चंद्र हा प्रत्येक वेळी निर्णय घेत असतो. त्यामुळे हे दक्षपती प्रजापती राजांना कुठेतरी खटकतं आणि त्यामुळे ते चंद्राला असा शाप देतात की ज्या प्रकारे तुझं रूप हा तेज आहे त्याच पद्धतीने काही दिवसामध्ये त्याचा तुला कुरूपपणा प्राप्त होईल. आणि असं बोलल्यामुळे चंद्राला क्षणामध्ये कुरूप प्रा पणा प्राप्त होतो आणि त्या दिवसून आणि त्या दिवशी त्या दिवसापासून चंद्र हा दुःखी होतो. मग आता याला उत्साह कुठेतरी मिळाला पाहिजे म्हणून तो महादेवांना विनंती करतो आणि महादेवांनी या ठिकाणी ज्या ठिकाणी आत्ता सोरटी सोमनाथचं मंदिर आहे त्या समुद्राच्या तीरावरती स चंद्रांना ब चंद्र हे नवग्रहांपैकी एक आहे, त्यांना असा उत्साह दिला की ज्या प्रकारे अमावस्याच्या पंधरा दिवसामध्ये चंद्राची कला कमी कमी होत जाते त्याच प्रकारे पुढच्या पंधरा दिवसामध्ये म्हणजे पौर्णिमा येईसपर्यंत चंद्राची कला ही वाढत जाते आणि तेव्हा चंद्राचं रूप हे उजळून निघतं.
हा जो उत्साह आहे हा महादेवांनी चंद्राला दिला आणि त्या ठिकाणी एका गावामध्ये कार्यक्रम चाललेला असतो समुद्राच्या तिळाई आणि त्या ठिकाणी तो लग्नाचा कार्यक्रम चालला असतो. मग ते तो कार्यक्रम चालू असताना तो कार्यक्रम चालू असताना तिथले गावकरी असे निर्णय घेतात की आपण ह्या ठिकाणी आज हा आपल्याला एक पर्वकाल म्हणून मिळालेला आहे, मग या ठिकाणी काहीतरी समारंभ झाला पाहिजे. म्हणून सगळ्या गावकऱ्यांच्या आणि देवांच्या विनंतीनुसार त्या ठिकाणी महादेवांचं आणि पार्वतीचं लग्न होतं. म्हणून आज महाशिवरात्र हा दिवस त्यासाठी साजरी केला जातो की ज्या दिवशी महादेवांचं आणि पार्वतींचं लग्न झालं आणि तो पर्वकाल साधारणपणे साडेबारा ते साडेचारच्या दरम्यान असतो. म्हणून हा महाशिवरात्र, रात्र म्हणजे काय, साधारणपणे सूर्यास्तानंतर होणारा काळ. मग हा शिवरात्रीचा काळ हा रात्रीचा काळ त्यासाठी केला जातो. आणि हा स दिवस आणि ही जी गोष्ट ज्या ठिकाणी घडली त्या ठिकाणी त्या गावकऱ्यांनी सोमनाथाचं मंदिर स्थापन केलं. कारण की ह्या महादेवांनी चंद्राला जो उत्साह दिला त्या ठिकाणी जो लग्नाचा काळ केला, लग्न समारंभ केला, मग त्याचं एक प्रतीक म्हणून देवांनी आणि गावकऱ्यांनी तिथल्या स समाजबांधवांनी सम सगळ्यांनी एकपरीने त्या ठिकाणी महादेवांचं जे मंदिर स्थापन केलं त्याला सोरटी सोमनाथ हे नाव देण्यात आलं. अशा पद्धतीने हा दिवस साजरी केला जातो.
मी विजय जाधव. मला ह्या भागामध्ये माऊली म्हणतात. तसे तात्याचे आणि माझे संबंध दोन हजार दोन सालापासून आलेले आहेत. तात्या म्हणजे एकदम जिव्हाळ्याचे, वयाने माझ्यापेक्षा मोठे, पण आम्ही एकदम मित्रप्रमाणे राहतो. आता मी इथे आल्यानंतर मी तात्यांच्या जागेमध्ये माझा व्यवसाय चालू केला. पण तात्यांच्या बोलण्यातून माझ्यापाशी आले की आपल्याला इथे महादेवाचं मंदिर स्थापन करायचे. ह्याच पिंडीच्या ठिकाणी पूर्वी मा वारूळ होतं आणि इथे वारूळ टाकल्यानंतर तात्यांनी त्याच्या अगोदर दोन वेळा मंदिर बांधण्याचा प्रयत्न केला, पण त्यामध्ये आम्हाला काही यश आलं नाही. शेवटी तिसऱ्यांदा आम्हीच फोर्स केला तात्याला की आता आपण मंदिर बांधायचंच म्हणून. मग मी, शशीमामा, अजून आमचे दोन चार कार्यकर्ते होते, असेच आम्ही फोर्स करून मग आम्ही ते टिकाव टाकला टिकाव टाकला आणि मंदिराला आम्ही सुरुवात केली. आणि त्या मंदिराला अशी सुरुवात केली की ते भरभर काम एकदम असं ये आलं की एखादं फुल कसं उमलतं असं ते मंदिराचं एकदम कायापालट व्हायला लागला. आणि त्याच्यानंतर ह्या एरियाचा ह्यो जो एरिया होता तो बी एकदा डेव्हलप होत होता. ह्या भागामध्ये मंदिरच नव्हतं, त्यामुळे इथल्या स सगळ्या भाविकांना इथलं दर्शनाचाही लाभ झाला. आणि हे मंदिर आणण्यासाठी आम्ही रात्री एक सरासरी इथने एक दहा अकरा वाजता आम्ही निघालो होतो शिवलिंग आणण्यासाठी. मामा बरोबर होते, तात्या होते, अजून आमचे दोन चार सहकारी होते. आम्ही हो आणि आम्ही हे शिवलिंग आम्ही पंढर पण पंढर सोमनाथ है ना, पंढरपूरवरून आम्ही आणलं आणि ते सोमेश्वरला नेलं. सोमेश्वर म्हणजे आपले निरा निरा लोणंद निरा, तिथे सोम करंजाला सोमेश्वराचं मंदिर आहे. तिथे जाऊन आम्ही मंदिरामध्ये दर्शन घेऊन रात्रीचं पिंड शिवलिंग इथं घेऊन आलो आम्ही. आणि ह्याच्यामध्ये मग बाकीचा आम्ही ते सगळा विधी केला आणि इथल्या भाविकांना दर्शन. आता दोन हजार आठ सालापासून आम्ही ह्या मंदिराची आणि सर्वस्व म्हणजे तात्यांच्या खंबीरपणे पाठीमागे आम्ही ह्या कार्यक्रमाला श्रावण महिन्यामध्ये, महाशिवरात्रीमध्ये, इतर कुठल्याही गोष्टीमध्ये असेल तर आम्ही खंबीरपणे तात्यांच्या पाठीमागे उभा राहून आम्ही कार्य करतो आहे.